Radhe Radhe friends, जय श्री कृष्ण. तुम्ही सगळे कसे आहात? मी तर छान आहे, तुम्ही पण छान असाल अशी अपेक्षा आहे. मी इथे उठले सकाळी साडेसहा वाजता. डेली तर मी तसं जिमला जाते सकाळी उठल्यानंतर, पण आज मी माझी तब्येत बरी नाहीये म्हणून मी आज जिमला गेलेली नाहीये. आणि जिमला न जाता मी सरळ पहिले घेतलेलं आहे, झाडून घेतलं, त्यानंतर मी फरशी पुसली, त्यानंतर मस्तपैकी आंघोळ वगैरे करून देवपूजा करायला आले. फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता छानपैकी देव्हारा आहे आणि सुंदर असा दिवा लावल्यानंतर प्रज्वलित झालेला आहे सगळं, म्हणजे देवघर जे आहे ते छान वाटायला लागलंय. मस्तपैकी इथे पूजा झाली माझी. आणि त्यानंतर फ्रेंड्स मी सगळ्यात आधी थोडंसं गरम पाणी ठेवते, कारण घसा जो आहे तो अजूनही काही नीट झालेला नाहीये, सर्दी आहे मला, त्यामुळे मी एका साईडला हळद दूध बनवते. फ्रेंड्स, घशासाठी खूप चांगलं आहे, आरोग्यासाठीच आपल्या खूप चांगलं आहे हळद दूध. त्यामध्ये मी थोडंसं आलं टाकलेलं आहे आणि गूळ देखील टाकलेला आहे थोडा. इथे तुम्ही बघू शकता आपला घसा त्याच्याने थोडासा मोकळा होईल. आणि ते केलं करता करताच मी लगेचच इकडे कुकर लावून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकलेला आहे भात आणि राजमा. आता दूध उकळेपर्यंत आपण इथे करणार आहोत अशा प्रकारे बीटला सोलून घेतलेलं आहे. सोलून घेतल्यानंतर त्याचे काप करून घेतलेत आणि मग ते मी उन्हात ठेवलेले आहेत. तोपर्यंत इथे दूध उकळून गेलेलं आहे. फ्रेंड्स, मी आता तुम्ही बघू शकता दूध पिता पिता कसं मी रिलॅक्स करते, रील्स वगैरे बघते. आता फ्रेंड्स ते झाल्यानंतर मी हा घागरा जो आहे तो अल्ट्रेशनला आलेला आहे, तो करायला घेतलाय. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओमध्ये जरी खूप पटपट दिसलेलं असलं तरी सुद्धा या सगळ्या कामांना बराचसा वेळ लागतो. तर मला आता हे अल्ट्रेशन करता करता दीड वाजलाय फ्रेंड्स, आणि दीड वाजल्यानंतर मला जाम भूक लागलेली होती, त्यामुळे मी पटकन उठले आणि किचनमध्ये गेले. किचनमध्ये गेल्यानंतर राजमाची भाजी फ्राय केली. ते केव्हाच म्हणतच होतं की मॅडम तुम्ही केव्हा येताय, मला फ्राय करताय. तर मग मी फ्राय केलं राजमाला मस्तपैकी आणि मी आता राजमा आणि भात खाणार आहे मस्तपैकी. आणि ते झाल्यानंतर फ्रेंड्स रोजची कामं काही चुकत नाही, म्हणजे काही ही चार पाच भांडे पडलेली ते घासून घेतले. त्यानंतर रिलॅक्समध्ये थोडेसे रील बघितले आणि दुपारी मी एक तास आराम केला. त्यानंतर फ्रेंड्स मी उठले आणि मस्तपैकी कॉफी बनवली. छानशी अशी कॉफी बनवून झाल्यानंतर मला पुन्हा एक घागरा अल्टर करायचा होता, तर मी तो पुन्हा घेतलाय आता अल्टर करायला. आता तुम्ही इथे बघू शकता असा पूर्णपणे उसवून घ्यावा लागतो फ्रेंड्स, हे काम सोपं नाहीये. याला कमीत कमी दोन ते अडीच तास लागले होते मला, कारण की खूप स्टोनचा घागरा होता आणि स्टोन काढता काढता तर जे टेलर आहेत त्यांना माहितीच आहे कशी हालत खराब होते. तर दोन ते अडीच तासानंतर माझा हा घागरा जो आहे तो रेडी झालेला आहे. आणि इकडे बीट उन्हामध्ये केव्हाचे वाळत होते, ते मला बोलवत होते की मॅडम आमचं काय करायचंय ते लवकर येऊन करा. तर मग मी त्यांना आतमध्ये घेऊन आले, एक कढई ठेवली, गॅस पेटवला, त्यामध्ये थोडेसे धने टाकले, थोडी बडीसोप टाकली, काळी मिर्च, लवंग हे टाकलं. त्यानंतर थोडंसं मी परतवून घेतलंय.
त्यानंतर आपल्याला थोडे जिरे टाकायचे आहेत, थोड्या मेथ्या देखील टाकायच्या आहेत आणि चार पाच अशा लाल मिरच्या देखील त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. म्हणजे थोडक्यात आपण काय करतोय फ्रेंड्स, तुम्हाला अंदाज आलाच असेल. हे थोडंसं लोणचं मी बनवते, तर हे बीट आहे आणि त्यानंतर मी घेतलेला आहे आवळा थोडासा वाफवून, चार पाच हिरव्या मिरच्या आणि पिवळ्या मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि हा जो मसाला तयार केलेला होता तो देखील त्याच्यामध्ये टाकून अगदी मिक्स केले. सगळे खूपच खुश होते. हे बघा तुम्ही. त्यानंतर हिंग टाकून टाक टाकली. सगळे मसाले म्हणजे मसाले म्हणजे फक्त आपल्याला हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे. तर कारण की आपण लाल मिरची आधी सुकी लाल मिरची टाकली, जर का तुम्हाला तिखट आवडत असेल तर थोडंसं लाल तिखट देखील तुम्ही टाकू शकता. आणि आता हे तेल जे मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे ते त्यामध्ये टाकते. सगळे अतिशय खुश होते फ्रेंड्स. आवळा, बीट आणि सगळेच हे पदार्थ पौष्टिक आहेत फ्रेंड्स. तुम्ही हे थंडीमध्ये जर करून ठेवलं तर तुम्हाला तोंडी लावायला खूप छान आहे हे. आणि त्यावरती मी एक लिंबू देखील पिळला, म्हणजे याची जी चव आहे ती अप्रतिम लागणार आहे आणि रोजच्या आपल्या जेवणाला एक वेगळी चव देणार आहे. तर फ्रेंड्स, थंडीमध्ये कसं असतं, आवळे भेटतात आपल्याला आणि बीट आपलं रोजचं असं कापून खाण्यापेक्षा असं जर करून ठेवलं तर आणखीन छान लागेल आणि रोजच्या रोज आपल्याला खाता देखील येईल. आता मी या बरणीला थोडंसं व्हाईट कपडा जो आहे, व्हाईट कपडा कॉटनचा, तो घेतलेला आहे. अशा पद्धतीने रबर लावून ठेवला. आता आपण हे दोन तीन दिवस उन्हात ठेवणार आहोत. तर त्यानंतर फ्रेंड्स लगेच ती कस्टमर आली आणि तिने तिचे घागरे ट्राय करून बघितले आणि तिला घागरे खूप आवडले. या दरम्यान फ्रेंड्स मी भाजी सुद्धा आणायला गेले होते, ते मी काही शूट करू शकले नाहीये. तर हे सगळं करता करता मला रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि फ्रेंड्स मी काही आज स्वयंपाक केला नाही, जेवण पण केलं नाही. थोडंसं दूध घेतलं मी, हळद दूध.
तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
आणि आता मी झोपते. तर भेट.